छत्रपती शिवाजी महाराजांची बालपणातली काही वर्ष बेंगलोर या शहरामध्ये आपल्या वडिलांच्या बरोबर त्यांनी व्यतीत केली होती. त्यांच्या बेंगलोरमधल्या वास्तव्यातच त्यांनी शहाजी राजांच्याकडून अनेक वेगवेगळ्या विद्यांमध्ये कौशल्य मिळवलं होतं. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांचा बेंगलोरशी अत्यंत घनिष्ठ असा संबंध आहे. त्याचबरोबर आता आपण जे बेंगलोर शहर बघतो ते आधुनिक बंगलोर शहर निर्माण करण्यामध्ये छत्रपती शिवरायांचे वडील शहाजी राजांचा देखील अत्यंत महत्त्वाचा वाटा आहे, हे कर्नाटकचं सरकार देखील मान्य करतं. या सगळ्या गोष्टी होत असताना आता एक नवीन अशी बातमी आलेली आहे की कर्नाटक सरकार बेंगलोरमधल्या शिवाजीनगर एरियामध्ये जे shivaji nagar metro station आहे त्या मेट्रो स्टेशनचं नाव बदलून सेंट मेरी metrostation असं करणार आहे. अशा प्रकारे नावात बदल करून सेंट मेरी असं नाव करायचं वचन कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी या भागातल्या आमदारांना आणि ख्रिश्चन धर्मीयांना दिलेलं आहे. याबद्दलचा एक प्रस्ताव देखील त्यांनी केंद्र सरकारकडे पाठवलेला आहे. नक्की शिवाजी महाराजांच्या विरोधातलं राजकारण कर्नाटकात कोण पेटवतंय आणि मराठी माणसाला आणि मराठी माणसाच्या स्वाभिमानाला डिवचण्याचं काम कर्नाटकातलं हे सरकार का करतंय हे समजून घेण्याचा प्रयत्न आजच्या या व्हिडिओमधून करणार आहोत. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. कर्नाटकातल्या बेंगलोर या शहरामध्ये नम्मा मेट्रो नेटवर्क नावाची एक मेट्रो अनेक वर्षांपासून कार्यरत आहे. या मेट्रोच्या पिंक लाईनवर shivaji nagar metro station आहे. याच शिवाजीनगर भागात बेंगलोरमधली अत्यंत ऐतिहासिक अशी सेंट मेरीज बॅसिलिका नावाची एक इमारत आहे. हे एक ऐतिहासिक असं चर्च आहे आणि बेंगलोरमधलं एक महत्त्वाचं स्थान देखील आहे. बेंगलोरमधल्या मेट्रो स्टेशनला अनेक महत्त्वाच्या ऐतिहासिक पुरुषांची नावे दिलेली आहेत. त्याच पद्धतीनं या भागातल्या मेट्रो स्टेशनचं नाव शिवाजी महाराजांच्या नावावरून shivaji nagarmetro station असं ठेवण्यात आलं होतं. खरं तर या भागाचं नावच शिवाजीनगर असल्यामुळे देखील या मेट्रो स्टेशनला शिवाजीनगर असं नाव देण्यात आलं. या शिवाजीनगर भागातले काँग्रेसचे आमदार रिजवान अर्शद आणि सेंट मेरीज बॅसिलिका या चर्चचे आर्च बिशप पीटर मॅकॅडो या दोघांनी कर्नाटक सरकारकडे मागणी केली आहे की या स्टेशनचं नाव बदलून सेंट मेरीज metrostation असं ठेवण्यात यावं. आठ सप्टेंबरला या ठिकाणी जो कार्यक्रम झाला त्या कार्यक्रमात कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी इथल्या लोकांना वचन दिले की ते या स्टेशनचं नाव बदलतील आणि तशा प्रकारचा प्रस्ताव त्यांनी केंद्र सरकारला पाठवलेला देखील आहे. या प्रकरणाबद्दल बोलताना महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय की कर्नाटकातील काँग्रेस सरकार हे छत्रपती शिवाजी महाराजांचा जाणीवपूर्वक अपमान करत आहे. मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी जाणीवपूर्वक अशा प्रकारचा प्रस्ताव केंद्र सरकारला पाठवलेला आहे आणि कर्नाटकातल्या काँग्रेसच्या तुष्टीकरणाच्या धोरणाचाच हा भाग आहे. स्वातंत्र्यपूर्व काळापासून काँग्रेसने जाणीवपूर्वक छत्रपती शिवाजी महाराजांचा अनेक वेळा अपमान केला आहे. कर्नाटकच्या मुख्यमंत्र्यांना देवाने चांगली बुद्धी द्यावी अशी प्रार्थना मी करतो. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्माण केलं म्हणूनच आपल्याला हे दिवस आज पाहायला मिळत आहेत, याची आठवण देखील देवेंद्र फडणवीस यांनी करून दिली.
या विषयावर बोलताना मग कर्नाटकचे मुख्यमंत्री एस सिद्धरामय्या यांनी देवेंद्र फडणवीस यांनाच टोला लावला आणि म्हटलं, तुम्हाला जे काही बोलायचं आहे ते तुमच्या केंद्रातल्या सरकारकडे जाऊन बोला, कर्नाटकात आम्ही काय करायचं ते आम्ही ठरवू, तुम्ही आम्हाला सांगायची गरज नाही. केंद्र सरकार तुमचंच आहे, तुम्हाला जर हे प्रपोजल थांबवायचं असेल तर तुम्ही ते खुशाल थांबवा, आम्ही केंद्र सरकारला आमचं प्रपोजल पाठवायचं काम केलेलं आहे, तुम्हाला जे बोलायचं आहे ते केंद्र सरकारशी बोला. आता इथं कर्नाटकच्या मुख्यमंत्र्यांच्या अंगातला तिढा बघा, त्यांनी सांगताना सांगितलंय की आमचं प्रपोजल आम्ही पाठवलेलं आहे, तुम्हाला जे बोलायचं आहे ते केंद्राशी बोला. म्हणजे जर केंद्र सरकारने जर छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव बदलणारं हे प्रपोजल मान्य केलं तर शिवाजीनगर मेट्रो स्टेशनचं नाव बदलण्यामध्ये केंद्र सरकार देखील भागीदार आहे असं कर्नाटकच्या सरकारला सांगता येईल. आणि दुसरी गोष्ट, जर केंद्र सरकारने हा प्रस्ताव नाकारला तर कर्नाटकचं हे सरकार कर्नाटकमध्ये सगळीकडे बोंब मारत फिरेल की कर्नाटकच्या जनतेने घेतलेल्या निर्णयाला, कर्नाटकच्या सरकारने घेतलेल्या निर्णयाला केंद्रात केराची टोपली दाखवली जाते, ख्रिश्चन धर्मियांच्या विरोधात केंद्रातलं सरकार आहे म्हणून या सरकारच्या मागे तुम्ही उभे राहू नका असं सांगायला सिद्धरामय्या पुढे मागे बघणार नाहीत. सिद्धरामय्या हे गेली अडीच वर्ष कर्नाटकचे मुख्यमंत्री आहेत. डी के शिवकुमार यांच्यासारख्या अतिशय कर्तबगार व्यक्तीला डावलून कर्नाटक काँग्रेसने सिद्धरामय्या यांना मुख्यमंत्री पद दिलं होतं. सिद्धरामय्या यांनी मागच्या अडीच वर्षात अतिशय योग्य प्रकारे कर्नाटक काँग्रेसचा खड्डा खणलेलाच आहे आणि या माणसाला नेतृत्व देण्याचा फटका काँग्रेसला येणाऱ्या काळात देखील भोगावाच लागणार आहे. पण तरीही सिद्धरामय्यांच्या अंगातली गुर्मी काही कमी झालेली नाही. त्यांचं वय आता सत्याहत्तर आहे. त्यांना कर्नाटकचा इतिहास एकतर माहिती नाही किंवा आता वयोमानानुसार ते इतिहास विसरले असावेत की छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या राज्यात सर्व धर्माच्या लोकांना स्थान दिले होते. सर्व धर्मियांच्या प्रार्थना स्थळांना, चर्च असो, मशीद असो किंवा इतर कोणतेही धार्मिक स्थळ असो, त्यांना योग्य तो मान सन्मान दिला होता. त्यांचं राज्य हे सर्व धर्मीय लोकांसाठी एक आदर्श राज्य होतं आणि बेंगलोरशी त्यांचा स्वतःचा घनिष्ठ असा संबंध होता. दुसरी गोष्ट म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातच महाराजांनी दक्षिण दिग्विजय केला होता. कर्नाटकातले अनेक नायक पाळेगार महाराजांनी आदिलशाहीच्या जोखडातून मुक्त केले होते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर छत्रपती संभाजी महाराज आणि राजाराम महाराजांच्या आणि महाराणी ताराबाईंच्या काळात देखील कर्नाटकचा इतिहास हा मराठ्यांच्या तलवारींनी रंगलेला होता. ज्यावेळी उत्तरेकडून येणाऱ्या अनेक सत्तांना मराठ्यांनी थोपवलं, याशिवाय आदिलशाहीला देखील मराठ्यांनी झोपवलं आणि म्हणूनच आज कर्नाटक एक स्वतंत्र प्रांत म्हणून श्वास घेतोय. तरीही छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दलचा द्वेष कर्नाटकात पेरायचं काम काही दिवसांपासून जाणून बुजून केलं जातंय. महाराजांना पर्याय म्हणून पुलकेशी नावाच्या एका मध्ययुगीन राजाला पुढे आणायचा प्रयत्न कर्नाटक करत आहे, पण तो प्रयत्न कितपत यशस्वी होईल हे माहिती नाही. पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दलचा द्वेष कर्नाटकमध्ये पोचला जातोय आणि तो उघडपणे दिसतोय हे मात्र नक्की. या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही महाराष्ट्र शासनाला विनंती करतोय की महाराष्ट्र शासनाने अधिकृतपणे केंद्र शासनाला पत्र पाठवून किंवा कुठल्याही फॉर्मल चॅनलने, त्यांना योग्य तो चॅनल माहिती असेल त्या माध्यमातून कर्नाटकातल्या या मेट्रो स्टेशनचं नामांतर होऊ देऊ नये म्हणून विनंती करावी. महाराजांचं नाव कर्नाटकात बदललं जाणार नाही याची खात्री घ्यावी. जरी या स्टेशनचं नाव बदललं तर उद्या शिवाजीनगर एरियाचं नाव देखील बेंगलोरमध्ये बदललं जाईल आणि एक चुकीचा पायंडा फक्त वोट बँकेसाठी पाडला जाईल. तो टाळण्यासाठी आमची महाराष्ट्र सरकारला आणि केंद्र सरकारला विनंती आहे की त्यांनी हा प्रयत्न हाणून पाडावा. यासाठी एखादी सह्यांची मोहीम किंवा इतर कोणत्याही प्रकारे आपला विरोध दर्शवण्यासाठी एखादा मार्ग महाराष्ट्र शासनाने उपलब्ध करून दिला तर आपण कर्नाटक सरकारला दाखवूया. जितके लोक बेंगलोरमधले या मेट्रो स्टेशनचं नाव बदलायला तयार आहेत त्याच्यापेक्षा शंभर पट लोक त्या स्टेशनचं नाव तेच ठेवायला तयार आहेत. दोन समाजामध्ये फूट निर्माण करून एका धर्माला दुसऱ्या धर्मापेक्षा वरचढ दाखवून कारण नसताना कर्नाटकातल्या बेंगलोर सारख्या कॉस्मोपॉलिटन शहरामध्ये सिद्धरामय्या एक वाद निर्माण करत आहेत आणि त्यासाठी कर्नाटक काँग्रेसचे आमदार रिजवान अर्शद देखील तितकेच जबाबदार आहेत. त्यांना योग्य ती जागा येणाऱ्या काळात तिथले लोक दाखवतीलच. त्यांनी अशा प्रकारे ख्रिश्चन आणि हिंदू धर्मियांच्यात किंवा मराठी लोकांच्यात वाद पेटवायचा प्रयत्न केलेला आहे, ही गोष्ट स्पष्टपणे दिसते. पण कर्नाटक सरकारचा प्रयत्न केंद्र सरकारने हाणून पाडावा अशी आम्ही विनंती करतो. त्यासाठी इतिहासाचे असंख्य दाखले आम्ही द्यायला तयार आहोत, ज्यामध्ये मराठ्यांनी कर्नाटकचा इतिहास गाजवला आहे हे आम्ही सिद्ध करू. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांच्या बरोबर शेअर करा, सगळ्या माध्यमातून शेअर करा. व्हॉट्सॲप असो, फेसबुक असो किंवा तुमच्या इतर कुठले स्नॅपचॅट किंवा कोणत्याही माध्यमातून असो, जिकडं शक्य असेल तिकडं तो शेअर करा. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. कर्नाटक सरकारच्या या वागण्याबद्दल तुमचं काय मत आहे ते देखील आम्हाला कमेंट्समध्ये जरूर सांगा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind, Jai Maharashtra.